प्रत्येक काँग्रेसचा नेता या तर घोटाळ्यामध्ये पकडला जातोय, या तर त्याच्या घरामध्ये रोकड मिळत आहे. काय जरांगे पाटील मुंबईला येणार नाहीत, त्यांच्या समाजाच्या सगळ्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. जरांगे पाटीलजींनी भविष्याचा विचार करून, म्हणून जरांगे पाटीलजींनी आता मला असं वाटतं पुढचा विचार करावा. तुम्हाला आठवत असेल अण्णा हजारेजी पण मुंबई त्यांचं रामलीलाला आंदोलन गाजलं, पण मुंबईला काय झालं? मला विश्वास आहे की 24 तारखेला जो काही अल्टिमेटम देण्याची भाषा जरांगे पाटील करतायत, जरांगे पाटील मुंबईला येणार नाहीत असा समाज बांधव म्हणून मला त्यांच्यावर विश्वास आहे. आमच्या सरकारनी 99% त्यांच्या समाजाच्या सगळ्या मागण्या मान्य केलेल्या आहेत, पण सरसकटची जी मागणी आहे किंवा नातेवाईकांना आईच्या नात्यातल्या लोकांना देण्याची जी मागणी आहे ती आमच्या काल गिरीश भाऊंनी त्यांना स्पष्ट केलं, ती शक्यच नाही आहे. म्हणून आता जरांगे पाटीलजींनी भविष्याचा विचार करून आता मोठ्या मनाने आंदोलन आता संपवावं. सरकारनी मराठा आरक्षण देणारच, फेब्रुवारीमध्ये स्पेशल अधिवेशन पण घेणार असं माननीय मुख्यमंत्री साहेब बोललेले आहेत. आता त्याच्यात काही उरलेलं नाही आहे. म्हणून जरांगे पाटीलजींनी आता केलेल्या मेहनतीवर आता त्यांनी त्यांच्या शिक्कामोर्तब झालेला आहे आणि आता त्यांनी पुढे बघावं. आता अल्टिमेटम देण्याचा वेळ राहिलेला नाही, एवढंच मला त्यांना मैत्रीचा सल्ला आहे. म्हणून जरांगे पाटीलजींनी आता मला असं वाटतं पुढचा विचार करावा, कारण का मुंबईमध्ये आंदोलन करणं सोपं नाही, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न असतो. तुम्हाला आठवत असेल अण्णा हजारेजी पण मुंबई त्यांचं रामलीलाला आंदोलन गाजलं, पण मुंबईला काय झालं? कारण मुंबईला असंख्य विविध विषय असतात, सेन्सिटिव्ह विषय असतात, सेक्युरिटीचे विषय असतात. या सगळ्याचा विचार करून जरांगे पाटीलनी स्वतःच्या मनाला विचारून निर्णय घ्यावा, इकडे तिकडे बघून निर्णय घेऊ नये असं मी एक समाज बांधव म्हणून त्यांना सुचवेल. म्हणून गिरीश भाऊ जे बोलतायत ते अनुभवाचे बोल हे जरांगे पाटीलनी ऐकावं आणि पुढे जावं, कारण आम्ही सगळे सकारात्मक आहोत, ह्याच्यामध्ये चर्चेचा कुठला वावच राहिलेला नाही आहे. नवीन काय, कुठला काँग्रेसचा नेता आज वाचतोय तुम्ही सांगा? प्रत्येक काँग्रेसचा नेता या तर घोटाळ्यामध्ये पकडला जातोय, या तर त्याच्या घरामध्ये रोकड मिळत आहे, पैसे भेटत आहेत. आता काल पण कुठल्या तरी काँग्रेसच्या नेत्याकडे जवळपास 350 कोटीची कॅश भेटली. तर म्हणून काँग्रेसच्या बाबतीमध्ये हे आश्चर्याची बाब नाही. प्रत्येक काँग्रेसच्या नेत्याची कुंडली अगर उघडली ना तर त्याच्यामध्ये असेच भ्रष्टाचार सापडणार.
तर मंडळी, हे होते नितेश राणे. नितेश राणे यांनी मनोज जरांगे पाटील हे मुंबईला येणार नाहीत असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तशा पद्धतीचा सल्ला देखील त्यांनी दिलेला आहे.
तर त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या पद्धतीनं मुंबईमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रश्न अतिशय बिकट असतात किंवा मुंबई हा प्रचंड सेन्सिटिव्ह ठिकाण महाराष्ट्रातलं नाहीतर देशभरातलं आहे आणि ज्या तारखांच्या दरम्यान मनोज जरांगे पाटील यांचं मुंबई येथे आंदोलन आणि उपोषण नियोजित करण्यात आलेलं आहे, त्या तारखांचा जर का आपण हिशोब पाहिला किंवा त्या तारखांचं नियोजन जर का पाहिलं तर निश्चितच खूप मोठं हे तारखांचं नियोजन आहे. जानेवारी महिना आहे मंडळी आणि या जानेवारी महिन्यामध्ये दोन अत्यंत महत्त्वाचे इव्हेंट हे देशभरातलेच नाही तर जगभरात चर्चिले जाणारे इव्हेंट हे सध्या संपूर्ण देशभरात आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत येऊ नये किंवा मुंबईत येणार नाहीत अशा पद्धतीचं वक्तव्य नितेश राणे यांनी केलेलं आहे. तर जानेवारीमध्ये आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 22 तारखेला अयोध्येमधील श्रीराम मंदिराची उद्घाटन आणि स्थापनेचा दिवस. प्रभू श्रीराम हे अयोध्येमध्ये अवतरणार आहेत. 22 तारखेला प्रभू श्रीरामांचं अयोध्येमध्ये आगमन आहे. त्याचबरोबर 26 जानेवारी हा आपला राष्ट्रीय सण आहे आणि या सगळ्यांच्या दरम्यान सुरक्षा, कायदा, सुव्यवस्था या सगळ्या गोष्टींवरती प्रचंड मोठा असा ताणतणाव उभा राहणार आहे. त्यामुळे त्यांनी मनोज जरांगे पाटील हे मुंबईत येणार नाहीत असं कारण त्यांनी दिलं आणि एक सल्ला देखील दिलेला आहे. तर पुढे ते असंही म्हणालेले आहेत की मराठा समाजाच्या 99% मागण्या मान्य झालेल्या आहेत आणि त्यामुळे आता केवळ सगळे सोयरे आणि महिला म्हणजे पत्नींच्या नातेवाईकांना जे आरक्षणाच्या दायऱ्यामध्ये घेणं आहे किंवा पत्नीचे जे नातेवाईक आहेत त्यांना देखील कुणबी प्रमाणपत्र देण्यावर जो सरसकट या विषयावरचा तिढा आहे त्या तिढ्यामुळे आता हा विषय रेंगाळलेला आहे आणि तो तिढा कायदेशीर पद्धतीने न सुटणारा आहे असं गिरीश महाजनांनी हे अंतरवाली सराटी इथे जाऊन सांगितलं होतं. याचा पुनरुच्चार नितेश राणे यांनी केलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी एक अत्यंत महत्त्वाचा आणि खूप मोठं उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे. अण्णा हजारे यांचं उदाहरण नितेश राणे यांनी दिलेलं आहे. अण्णा हजारे यांनी ज्या पद्धतीने दिल्लीला आंदोलन केलं, उपोषण केलं, ते दिल्लीला शक्य होतं, परंतु ते मुंबईमध्ये शक्य झालं नाही याचा सगळ्यात मोठा दाखला नितेश राणेंनी त्यांच्या या बाईटमधनं दिलेला आहे.
तर नितेश राणे यांचं म्हणणं आहे की मनोज जरांगे पाटील हे मुंबईला येणार नाहीत, पण इकडे आता मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या वतीने मोर्चे बांधणीला सुरुवात झालेली आहे. मंडळी, काल आपण पाहिलं की मोर्चे बांधणीचाच एक प्रकार म्हणून मनोज जरांगे पाटील यांचं शिष्टमंडळ हे काल मुंबईच्या दौऱ्याहून परत आलेलं आहे आणि या दौऱ्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपण जाणार आहोत त्या ठिकाणांची पाहणी करण्यात आलेली आहे. आझाद मैदान असेल, छत्रपती शिवाजी महाराज पार्क असेल, अशा ठिकाणी पाहणी या शिष्टमंडळाने केलेली आहे. आणि नुकत्याच हाती आलेल्या माहितीनुसार मनोज जरांगे पाटील यांनी 3 जानेवारी रोजी अंतरवाली सराटी या ठिकाणी मुंबई, मुंबई उपनगर आणि आजूबाजूच्या परिसरातील जे काही मराठा समाज बांधव आहेत त्यांना या नियोजन बैठकीसाठी आमंत्रित केलेलं आहे. मंडळी, या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर आता नितेश राणे ज्या पद्धतीनं म्हणत आहेत की मनोज जरांगे पाटील हे मुंबईत येणार नाहीत, तर मग त्यांच्याकडे असा काही वेगळा मुद्दा आहे का, किंवा नितेश राणे यांचं काही वेगळं सांगणं आहे का? तर अशा पद्धतीनं नितेश राणे यांनी मनोज जरांगे पाटील हे मुंबईत येणार नाहीत असं वक्तव्य काही दिवसांपूर्वी केलेलं आहे. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर आता मराठा समाज पुन्हा एकदा एकवटायला सुरुवात झालेली आहे. गावोगावामध्ये अशा पद्धतीचं वातावरण निर्माण होत आहे. मराठा समाजातील समाज बांधव हे एकत्रित यायला लागलेले आहेत आणि हे सगळे समाज बांधव जे मराठवाड्यातील समाज बांधव आहेत ते अंतरवाली सराटी या ठिकाणाहून मोर्चामध्ये, आंदोलनामध्ये, पायी दिंडीमध्ये सहभागी होणार आहेत. आणि ज्या पद्धतीनं ही दिंडी, पायी दिंडी पुढे पुढे जाईल त्या त्या पद्धतीनं त्या त्या तालुक्यातले, त्या त्या गावातले, त्या त्या जिल्ह्यातले मराठा समाज बांधव या दिंडीच्या सोबत जाणार आहेत. आणि अशा पद्धतीने करोडोंच्या संख्येने मराठा समाज बांधव हे मुंबई येथे दाखल होतील असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. मंडळी, अत्यंत महत्त्वाचं मत देखील आज मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केलेलं आहे. ते म्हणालेले आहेत की ही शेवटची संधी आहे, ही शेवटची वेळ आहे, आता नाही तर कधी नाही. त्यामुळेच त्यांनी ही आणीबाणीची आणि शेवटची आरपारची लढाई असल्याचं आज स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे नितेश राणे यांच्या म्हणण्याला किती महत्त्व प्राप्त होतं किंवा मराठा समाज आणि मनोज जरांगे पाटील आणि त्यांचं शिष्टमंडळ या सगळ्यांचं आयोजन नियोजन जर का पाहिलं तर निश्चितच यामध्ये तफावत दिसत आहे. ज्या प्रकारे नितेश राणे म्हणतात की मनोज जरांगे पाटील मुंबईला येणार नाहीत आणि मनोज जरांगे पाटील तसेच मराठा समाजाची जी तयारी सुरू आहे ती पाहता आता दोन्ही बाजूंकडनं म्हणणं हे येणारा काळ आपल्याला सांगणार आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय कमेंट करून नक्की कळवा. आवडत असेल तर शेअर जरूर करा.